काय केलं आपण? पाच पानाला होल करा असं. इथं होल करून द्या मला असं.
हे बघा, पाच पानाला असं होल करायचं, छिद्र पाडायचं आणि छिद्र पाडल्याच्या नंतर
तो पांढरा पांढरा फुल दे ना मला.
तो धाग्यामध्ये बरोबर त्याला पानं घ्या सगळ्यांनी व्यवस्थित पोर.
हे बघा, हे ना बनवून दिलं मला. कोण बनवून दिलं हे? रीना, रीनाने.
रीना बघा, हे बघा, पाच पानामध्ये होल टाकलंय असं आणि हे फूल.
फुल आणि पानांची राखी तयार. फक्त आपल्याला ह्याला आपल्याला धागा वापरायचा आहे. हा धागा बांधून हाताला बांधू शकतो.
आता धागा कसा बांधणार? हा, राईट.
धागा इथं बांधून घ्यायचा आपण.
बांधा सर, धागा बांधा ते. म्हणजे मग प्रत्यक्ष.
धागा द्या ना. ह्याला कट करून दे ना.
हे धागा घ्या. गुलाबी घ्या सर, गुलाबी गुलाबी.
गुलाबी दे, गुलाबी धागा दे. हे दे ना इथून एवढं कट करून दे ना मला. आता आपल्या झाडाची पानं घेऊ आपण. हे तुम्हाला दाखवलं होतं इकडे.
आवल्याच्या पान ना, आवल्याच्या.
हा?
आवल्याच्या. तिथे आवल्याच्या पानावर.
अरे, बेल चिचण्यासाठी नाही करायचं आपण.
आपल्याला नाही.
बांधू?
कोणाला बांधा. हे दाखव ग.
असं हात खाली.
जर.
झाली राखी आपली. पण कोणत्या हातामध्ये बांधला तू?
दाखव. ही कोणती राखी? निसर्गाच्या पाना फुलापासून तयार केलेली. हे फक्त आपण उलनचे धागे आणलेत. का आणलेत?
असं प्रत्येक फुलापासून आता बनवायचं तुम्हाला आता.
दाखव, असा हात दाखव, हात दाखव रे. हे असा हात दाखव ना, असा हात दाखव लांब.
एकच मिनिट.
बघा, ही आपली पाना फुलापासून तयार केली राखी कशी?
चार पानं घ्या. एक फुल.
या रे. सरक लाडू.
व्हिडिओ काढला.